लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थी शिक्षकांकडून सुरक्षित समाजासाठी हेल्मेट वाटप. शिक्षक दिनानिमित्त मिरजेत अल्फोन्सा स्कूलचा उपक्रम. मिरज अल्फोन्सा स्कूलमध्ये शिक्षक दिनाचे औचित्य साधून हेल्मेट वापराच्या महत्त्वाबाबत जनजागृतीसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हेल्मेट घाला आयुष्य जपा या प्रभावी घोषवाक्याद्वारे नागरिकांमध्ये डोक्याच्या सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला.
या उपक्रमाचे प्रमुख पाहुणे मिरज शहर वाहतूक विभागाचे एपीआय सुनील गिड्डे होते. त्यांच्या हस्ते हेल्मेट अनबॉक्सिंग करून अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिक्षकांना हेल्मेट प्रदान करून सुरक्षिततेसाठी नियमित वापरण्याची शपथ दिली गेली. श्री गिड्डे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. या अंतर्गत शहरातील हेल्मेट वापरणाऱ्या दोन चाकी वाहनधारकांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. आपल्या भाषणात श्री गिड्डे यांनी अल्फोन्सा स्कूलने राबवलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केलं व विद्यार्थ्यांसह पालकांनी नेहमी सुरक्षिततेसाठी हेल्मेट वापरावे असं आवाहन केलं. या कार्यक्रमाला शाळेचे मॅनेजर रेव फा चंडी कलथूर, प्राचार्य रेव फा सिजू जॉर्ज, पोलीस कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य रेव फा सिजू जॉर्ज यांनी प्रमुख पाहुण्यांचा आभार मानले व विद्यार्थ्यांनी घेतलेला संदेश जीवनात निष्ठेने पाळावा असं सांगितलं. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला साजरा झालेला हा आगळा वेगळा उपक्रम समाजात सुरक्षिततेचा महत्त्वपूर्ण संदेश पोहोचवणारा ठरला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
नमस्कार. आज शिक्षक दिनाच्या अनुषंगानं अल्फान्सो स्कूल मिरज येथे स्कूलचे प्रिन्सिपल आदरणीय सिजू जॉर्ज सर, मॅनेजर आदरणीय चांडी सर यांनी स्कूलमध्ये हेल्मेट अवेअरनेस प्रोग्रामचे आयोजन केलं होतं. Smart helmet, smart heads wear helmet हा मेसेज त्यांनी आजच्या या हेल्मेट अवेअरनेसच्या प्रोग्राममधून संपूर्ण अ, विद्यार्थ्यांना तसेच शिक्षक आणि पालकांना देखील दिलेला आहे. स्कूलमध्ये आज अ, शिक्षकांना हेल्मेटचे वाटप करून आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोज शाळेमध्ये किंवा बाहेर फिरत असताना हेल्मेटचा वापर करावा, तसेच आपल्या नातेवाईकांना देखील अ, हेल्मेटचा वापर करण्यास अवेअर करावा या संदर्भात मॅसेज दिला आणि एक अ, कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, यामध्ये अ, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांनी सहभाग घेतला होता. सर्वांनी अ, हेल्मेट परिधान करण्याची शपथ घेतली, तसेच इतरांना देखील हेल्मेट अ, वापरण्याबाबत अ, संदेश दिला. तसेच आज अ, वाहतुकीस अ, आपण रस्त्यावरती जे हेल्मेट घालून अ, प्रवास करतायत त्या अ, सर्व हेल्मेट धारकांना अ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला, त्यांचं अ, मनोबल वाढवलं. तसंच त्यांना देखील इतरांना आपण देखील हेल्मेट वापरण्याबाबत संदेश देण्यासाठी माहिती देण्यात आली.
आज शिक्षक दिनामध्ये अल्फोन्स शाळेचे सगळं टीचरगण आणि आम्ही सगळं हेल्मेट वापरायला चालू केलेलं आहे. तुम्ही पण चालू करा आणि त- त्याप्रमाणे आपली सांगली, मिरज, कुपवाड ठिकाणीच्या सगळं माणूस हेल्मेट वापरून नुसतं महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण भारतासाठी आपण एक विटनेस होऊया. अ, सगळ्यांना ऑल the.